2 लाखाच्या लीडनं Nilesh Lanke साहेब निवडून येणार म्हणजे येणारच. आणि मी हे सांगत होतो की 2026 ला जेव्हा मतदारसंघाचं आरक्षण बदलेल तेव्हा उत्तरेमधलं पार्सल हे तुमच्या दक्षिणेत थांबणार नाही, हे उत्तरेमधून या दक्षिणेमधून पुन्हा उत्तरेकडे पळून जाणार आहे. त्यामुळे आपला दक्षिणेतला उमेदवार हा आपलाच असला पाहिजे. या गोष्टीवर शिक्कामोर्तब करायचंय राज्यभरामध्ये. म्हणजे आज Nilesh Lankenचा पराभव करण्याकरता मी त्यांना त्या आळगुडीच्या सभेमध्येच सांगितलं की दादा, ज्या दिवशी तुमच्या पराभवाकरता इथं प्रधानमंत्र्यांना सभा घ्यावी लागते, सभा घ्यावी लागते, एक फुल मुख्यमंत्री, दोन हाफ मुख्यमंत्री आणि निम्म मंत्रिमंडळ जर नगर जिल्ह्यामध्ये पडू नये, याचा अर्थ Nilesh Lankenचा विजय हा पक्का आणि पक्काच आहे. आणि तो बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय.